नमस्कार, मी गौरी. वाटण न करता झटपट रस्सा बटाट्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. तर आपण सर्वप्रथम इथे साहित्य बघूया. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, अर्धा मी टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो तुम्ही एकही घेऊ शकता. इथे मी पाच ते सहा लसूण आणि अद्रक याला खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अद्रक लसणाची पेस्ट अवेलेबल असेल तुम्ही तेही टाकू शकता. त्यामुळे खूप छान चव येते कुटून टाकल्यामुळे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचे असे मी क्यूब केलेले आहे आणि याला पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. पाण्यामध्ये याकरता ठेवले आहेत जेणेकरून बटाटे काळे पडू नये म्हणून यामुळे याला मी पाच मिनटं पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल तापत ठेवूया. यामध्ये मी याच्यावर चार ते पाच चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरती आपण यामध्ये जिरा आणि मोहरी घालणार आहोत. जिरा आणि मोहरीला चांगली तडतडी आल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं हिंग पण घालणार आहोत. आता आपण तयार साहित्य घालणार आहोत. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. याला व्यवस्थित आपण परतून घेऊया आणि कांदा लालसर होऊस तर आपण याला परतून घेऊया. आता यामध्ये मी जो टोमॅटो आहे टोमॅटो घातलेला आहे आणि याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी गरम मसाला टाकणार आहे. एक छोटा चम्मच मी हळद टाकलेली आहे, दोन चम्मच लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता, कमी जास्त. तिथे मी दोन चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. एक अर्धा चमचा धना पावडर टाकलेले आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे जे बटाटे होते आपण भिजत ठेवलेले ते याचं पाणी घा काढून आपण यावरती बटाटे सोडणार आहोत. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता या यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथं पाच मिनिटं याला झाकण ठेवणार आहे आणि याला बटाटे शिजू देणार आहे. तुम्ही बघू शकता थोडं थोडं तेल सुटलेलं आहे याला. आता यामध्ये मी एक मोठा ग्लास गरम पाणी ओतलेलं आहे. यामध्ये गरम पाणी ओतल्याने खूप छान चव येते रश्श्याला, तुम्हीही करून बघा. आता मी ते पाच मिनिटं झाकण ठेवून याला उकळी येऊ देणार आहे. उकळी आल्यानंतर मी याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर मी ते अर्धा चमच एक गरम मसाला टाकलेला आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि याला फक्त दोन मिनिटांसाठी मी झाकण ठेवून उकळी येऊ देणार आहे.
तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे याला रशाला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी वरतून कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व करणार आहे. तयार आहे आपली झटपट वाटण न करता रस्सा बटाट्याची भाजी. प्लीज घरी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.